गाव तिथे रस्ता शेतीच्या समृद्धी कोण म्हणतं देत नाही?
झालाच पाहिजे. झालीच पाहिजे. घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय.
गाव तिथे रस्ता
झालाच पाहिजे.
चाळीसगावमध्ये शेतकऱ्यांच्या शेतरस्त्यांच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी प्रशासकीय हालचाली वेगवान झाल्या आहेत. महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेत रस्ता चळवळ समितीच्या चाळीसगाव शाखेने ज्येष्ठ पत्रकार किसनराव जोरवेकर यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार प्रशांत पाटील यांची भेट घेऊन निवेदन दिल्यानंतर तहसीलदारांनी तातडीने दखल घेत संबंधित अधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली आहे. निवेदनातील प्रमुख मागण्या: गाव नकाशाप्रमाणे अतिक्रमित आणि बंद झालेले शेतरस्ते कालबद्ध कार्यक्रमात खुले करावेत. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार शेतरस्त्यांसंबंधी प्रलंबित प्रश्नांवर तोडगा काढावा. तहसीलदारांची तत्परता. शेतकऱ्यांच्या समस्यांचे गांभीर्य ओळखून तहसीलदार प्रशांत पाटील यांनी फेब्रुवारी 14 रोजी सकाळी 11 वाजता तहसील कार्यालयात संबंधित अधिकाऱ्यांची तातडीची बैठक बोलावली आहे. या बैठकीत गटविकास अधिकारी, उपअधीक्षक भूमी अभिलेख, सर्व मंडल अधिकारी आणि संबंधित विषयाशी संबंधित तालुक्यातील प्रमुख अधिकारी उपस्थित राहणार आहेत. शेतकऱ्यांची प्रतिक्रिया. तहसीलदारांनी शेतकऱ्यांच्या मागणीची दखल घेऊन तातडीने कार्यवाही केल्याबद्दल शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळ समितीच्या सदस्यांनी तहसीलदार पाटील यांचे आभार मानले आहेत. पुढील कार्यवाही. आता शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर तोडगा निघतो का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. प्रशासकीय पातळीवर सकारात्मक प्रतिसाद मिळाला असला तरी प्रत्यक्ष कार्यवाहीत किती अडचणी येतात हे पाहणे महत्त्वाचे आहे.